आय पटापटा उरक की ग भाकरी करायच्या.
हा.
आता फक्त फक्त दोनच भाकरी केल्यास का?
अगं ह्या दोन भाकरी आहेत का बे? बघ ह्या भाकरी किती आहेत. एवढा माझा उताडा हाय आणि म्हणते मला दोन भाकरी केल्याची.
अगं म्या सकाळपासून उठल्यापासून सगळं झाडून काढलं, भांडे घासले, सगळ्या लेकराला आंघोळ्या घातल्या, कपडे धुवून टाकले, तरी तू भाकरीच करायला लागलीस आणि पुन्हा तिकडून येऊन डाळ बनवायला लागले या.
हा, लय तापड हायस तू. बरं झालं बनवलंस, तापड हायच.
जाऊ दे माय, तुला करू लागलं तरी तसंच आहे, नाही करू लागलं तरी तसंच आहे.
एक अर्ध माणूस हाया. दुर्डी भरून भाकरी बनवल्यात आणि म्हणती दोन भाकरी टाकल्यात.
अगं मग मी एवढं सगळं काम करतो, तुझ्या फक्त आताशी तेवढ्याच भाकरी झाल्यात का? काय माय,
एवढ्या दुर्डी शिक लागली तरी एवढ्या दिसल्या का तुला माझ्या भाकरी?
जाऊ दे, बास कर झालीस त्या भाकरीच थापायच्या, तोवर भाकरीच करतीचा. केल्या नाहीत वीस पंचवीस भाकरी आणि भाकरी भाकरी केल्याच म्हणायला लागली. आणि मी इतका मोठा काम करते, तुला तर माझी कदरच नाही. ती नाही केलेलंच बरं. एका सकाळपासून बसली कवा त्या का चार वाजल्यापासून भाकरी करायला सकाळच्या, मग ती भाकरी केल्या आणि भाकरी केल्या.